सुप्रभात मैत्रिणींनो, मी आज बनवत आहे साबुदाण्याच्या पळी पापड्या. तर हे बघा साबुदाण्याच्या पळी पापड्या. मी 1 किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटा घेतला. साबुदाणा रात्री भिजत टाकला आणि सकाळी शिजवला. त्याच्यामध्ये बटाटा किसून टाकलाय. हे बघा, झटपट होतात हे साबुदाण्याच्या पळी पापड्या आणि खायला पण खूप टेस्टी आणि छान लागतात. 1 किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटा. 1 किलो बटाट्याला 2 बटाटे कमी घेतले तरी चालतात, 2-3 बटाटे. साबुदाणा रात्री भिजत टाकून सकाळी तो गरम पाणी उकळायचं आणि गरम पाण्यामध्ये मग शिजायला ठेवायचं. बघा, ह्या पातेल्यामध्ये मी एवढं पाणी घेतलेलं, त्याच्यात शिजायला टाकला आणि जसं पाहिजे तसं मग आपल्याला पण ह्याच्यात गरमच पाणी टाकायचं आणि बटाटा किसून टाकायचा. कच्चा बटाटा किसून टाकायचा, बटाटा उकडायचा नाही. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम आहे. जास्त पातळ केलं ना मग ते पाणी असं खूप ह्या पातळ होतात आणि पापड्या मोडतात. जास्त पातळ नाही करायच्या, थिकच ठेवलेले आहे बघा, घट्ट आहे. तळल्यानंतर खूप छान अशा फुगतात त्या तेलामध्ये. उपवासाच्या साबुदाणे बटाटा पापडी. करायला एकदम सोपे आहे, खायलाही चविष्ट आहे.
हे साबुदाण्याच्या पापड्या आपण उकडून पण करू शकतो. म्हणजे आपण छोट्या पाणी असं पाण्याचं आदन ठेवायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची किंवा कपडा बांधायचा आणि त्याच्यावर छोट्या छोट्या अशा छोट्या छोट्या प्लेटीमध्ये साबुदाणा भिजवलेला असतो तो टाकायचा. त्या अशा उकडून घ्यायच्या आणि हे मी शिजवून घेतलेले आहे. हे सोपं आहे करायला, झटपट. त्याला जरा वेळ लागतो त्या पापड्यांना. हे जरा गरम आहे तेच आपलं टाकावं लागतं. थंड झाल्यानंतर मग खूप घट्ट होतं. थोडंसं असं गरम असतानाच पापड्या टाकायच्या आपण. जसं थंड होतं तसं ते घट्ट घट्ट होत चालतं. हा रात्री साबुदाणा भिजत ठेवलेला मी. साबुदाणा फुगतो पण भरपूर, हा शिजल्यानंतर फुगतो. आणि मुलांना तर असंच खायला खूप आवडतं. आमचं प्रथमेश असतो, त्या प्रथमेशला असाच उकडलेले साबुदाणे शिजवलेले खीर खूप आवडते. हो ना गं बाई? प्रथमेश किती खातो हे असं शिजवलेलं?
हा?
प्रथमेश
लय खातो व्हायचं.
त्याला खूप आवडतं ना?
याचा आणि खायचा.
हो ना?
करा लागलं का ध्यान येतं त्याचं आम्हाला.
हां, गेल्या वर्षी बनवलं तर त्याला किती आवडलेली हे साबुदाण्याची खीर. ह्याच्यात फक्त मीठ टाकलं आहे मी, मिरची पावडरही टाकू शकतो आपण, पण मी फक्त मीठ टाकून बनवल्यात. आपण ह्या किती अर्धा पाऊण किलोच्या केल्या ना?
अर्धा किलो.
अर्धा किलोला थोडेसं वर. आणि अर्धा अर्धा किलो बटाटा घेतला आहे मी आणि अर्धा किलोला थोडंसं वर साबुदाणा घेतला आहे, तर भरपूर झालेत पापड्या.
बटाटे मस्त लई.
बटाटा आपण पावणा किलो घेतला ना, 1 किलोला थोडंसं कमी घेतलं बटाटे. ऊन खूप कडक आहे. आता आम्ही सावलीतच घातल्यात, नंतर उन्हामध्ये घेऊन जातो, कारण की ऊन खूप कडक आहे. थोड्याशा सुकल्यानंतर उन्हामध्ये ठेवते तसंच कागदने.
चला तर मैत्रिणींना, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपल्या ह्या साबुदाण्याच्या पापड्या.